नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर कोणी तुम्हाला सोनं वाटलं तर? ऐकून आश्चर्य वाटतं ना? पण दसऱ्याच्या दिवशी हे खरंच घडतं. या दिवशी आपट्याची पानं सोनं म्हणून वाटली जातात. पण तुम्हाला माहिती आहे का आपट्याची पानं सोनं म्हणून का वाटली जातात? पौराणिक कथेनुसार रघुकुलातील श्री रामचंद्राच्या पूर्वजांनी खूप संपत्ती कमवली होती, पण ती त्यांनी दान केली आणि त्यानंतर त्यांनी वानप्रस्थाश्रम स्वीकारलं. त्यावेळी तिथे कुलगुरू कौत्समुनी आले होते. त्यांनी 14 कोटींचं दान मागितलं. त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांनी इंद्रदेवांना युद्धाचे आव्हान दिले, पण या युद्धात इंद्रदेवांचा पराभव झाला. त्यानंतर राजाने मला तुमचे राज्य नको, 14 कोटी सुवर्ण मुद्रा हव्यात अशी मागणी केली. इंद्रदेवांनी पृथ्वीवरील आपट्याच्या झाडावर आम्ही सुवर्ण मुद्रा सोडतो, त्या तुम्ही वेचून घ्या असे त्यांना सांगितले. याप्रमाणे इंद्रदेवांनी आपट्याच्या पानांच्या रूपाने सोन्याचा वर्षाव केला. तेव्हापासून आपट्याची पाने विजयादशमीला सोनं म्हणून वाटली जातात अशी आख्यायिका सांगितली जाते.